ची छान सुरुवात ना दिवाळीच्या आपलं गवळण्यापासून. तर गवळणीची ना हे पूजा आपली झाली. आणि पोरींचं जर किल्ला जर बोलला इतकं सुंदर दिसायला लागले ना, खूप छान. आणि <laughs> मेहनत पण खूप घेतली आणि खूप कमी वेळात. हे बघा लकीनं कसं केलंय सगळं. लकीनं उकरलाय, हे बघा लकीनं उकरलाय. आणि पोरी बघितलं नाही तर. हे बघा पोरींचा आपला किल्ला सकाळ सकाळी असं दिसतंय. गड गाय पाडलाय, असं करतोय लकी आगाऊपणा. आपली हिरकणी पडली, हिरकणी असं करतोय लकी. बापरे, बागेत गुलाबाना गुलाब इतके लागलेत ना, खूप खूप. हे वा मस्त गुलाब लागले सकाळ सकाळी, एकदम बेस्ट. हे वा कळ्या तर आणखी लख भरलेत कळ्या. चला प्रत्येक मिरचीने ना मिरची लागलेच लागले. स्वयंपाक झालाय आणि ह्याच तव्यावरती थालीपीठ करते. एक थालीपीठ ऑलरेडी तयार झालेलं आहे. तर सॉस आणि थालीपीठ एक नंबर लागतंय खाण्यासाठी. आणि एक गिराईक बसलाय खाण्यासाठी. <laughs> खा खा.
काय नाही, काय नाही.
हा काय नाही, हा
आई, बाबांना फटाकडे आणल्या, सगळे फुसकेच आहेत.
चांगला निघालेत काय सांग बाबांना, मग दुकानदाराला सांगायला येते काय.
हम्म, चार पाच चार पाच
लकीनं काय कारभार केलाय बघ तिथं. किल्ल्यापाशी तर केलाच केला होता, तिथलं सगळं स्वच्छ केलंय.
कुठलं गे कुठं गेलंय ते?
ती काय खराट्याने सगळं लावले मी माती, तिथं जाऊन बसा लागलाय. तर थोडं बसतेस कारण की आत पण थोडीशी फरशी ओली आहे. आणि ब्लॉगला सुरुवात का उशीर केले ते सांगते. सकाळचं थोडंसं ब्लॉग घेतला, परत त्याच्यानंतर जी कामात लागली, नळाला पाणी पडायला काम आहे, दिवाळीमुळे पण पाणी सोडतात काय, पूर्ण सगळ्या झाडांना पाणी घालायचं झालं, भरपूर कपडे होते. आणि दिवाळीचं बघायला गेलं तर तिकडे तिकडे किती जरी साफसफाई करायला गेलं, तिकडे तिकडं आळ्या जळ्या दिसते त्या काढण्यात गेलं, दुपारी थकण्यात थोडंसं पडण्यात गेलं. आणि का गेलं पडण्यात ते सांगते. रात्री जेव्हा स्वयंपाक वगैरे ब्लॉग संपवला, स्वयंपाक वगैरे करायला घेतलं आणि म्हटलं चला खूप कंबर दुखायला, दिवसभर काम झाले आणि बेडवरती आपलं निवांत पडावं. आठ सव्वा आठ वाजले होते हे तर जेवण वगैरे व्हायच्या अगोदर. तुम्हाला सांगते, पडल्या पडल्या कानात काहीतरी गेल्यासारखं मला वाटलं ह्या कानात, आणि का काहीतरी गेल्यासारखं वाटलं जेव्हा बघा चिमणीला पण सोडत नाही. तर पट <laughs> पटकन आई सई परीकडे गेले की म्हणजे कानात काय झालं काय झालं तर काय कळायला भाग नाही, पण कानामध्ये फडफड एवढं करत होतो काय सांगू. पटकन ह्यांना फोन केलं, हे पण घरी आले आणि सगळे तर्क लावाले, बॅटरी घेऊन हे घेऊन ते करून. पण सईला वाटलं मच्छर गेले, आईनं वाटलं मळच आहे, परला वाटलं किडाच आहे. आणि परत मी एकदम स्तब्ध पडले. आई म्हणाले, हे म्हणाले की अश्विनी कानामध्ये ड्रॉप घालून बघू म्हणजे ते काय जे असेल ते वर येईल. आणि एक दोन थेंब ड्रॉप घातलं कानामध्ये आणि परत मला दुखायला लागलं ना, ते आतमध्ये फडफड करत होतं, नक्की काय ते कळेना, गेले का नाही काय कळेना, पण दुखाय तर लागले कानात. आणि परत आईनं ते कोरणं असतं ना, ह्यांचं म्हणणं आई कानात काडीच घालू नकोस, काडी पण नको किंवा काही नको, कारण की आपल्याला काय कळत नसतं, थेट आपण डॉक्टरकडे जाऊ. माझं दुखणं का थांबे ना. मी शब्द तसंच आईनं कोरणं घातल्या घातल्या मला वाटतं ते किड्याला टच झालं आणि किडा जो आत फडफड करत होता, विशेष म्हणजे तो लाईटचा किडा होता. जेव्हा तो किडा बाहेर आला ना त्यामुळं ते त्याची स्पीड फडफडायची आणि आपली आतली स्किन नाजूक असते आणि आपण घाबर आणि ते आत मेलं नाही, हे मे जर आत जर जाऊन मेलं असतं तर आपल्याला ते निघालं नसतं, पण ते मेलेलं नव्हतं. जेव्हा आईनं ते कोरणं घातलं त्याला टच झालं आणि तो फडफडा लागल्यावर मग मात्र मी जोरात जोरात रडायला लागले. आणि कितीही जरी माणूस मोठं जरी असेल, जेव्हा आपल्याला असह्य जर वेदना होत असेल तर आपोआप डोळ्यात पाणी सईपरी घाबरले. मग ह्याने पटकन बघा <laughs> तयार झाले नाही काय नाही, हाय अशा साडीवरच ना आपली मोठी गाडी. खरं बाई उद्या रात्री लय महत्त्वाचं वाटलं. साडेआठ वाजले, परी रडायला लागली, सई रडायला लागली, आई घाबरल्या की नक्की गेलंय तरी काय काढत. मग गाडी काढली, गाडी काढून अजून शंभर वीस मीटर पण आपण गेलो नाही. एकतर मी घाबरलेले रडत होते आणि भला मोठा जो गाडीच्या पुढून साप चालला होता चमकदार, त्या साप एकतर मी कानात किडा गेलाय म्हणून घाबरलेली, दुसरी गोष्ट दिवाळीच्या सणाच्या हे काय नवीन कुटाणा झाला, दवाखाना लागला मागं ते एक, आणि ते सापाला बघून जी कानाला धरून दोन्ही असे जी चिरकले, म्हणजे चिरकण्यानेच ते टप्प दिशी ना बाहेर किडा झाला डब्बू. मग मी ह्यांना बोलते बरं मला काहीतरी पडल्याचं फील आलं, किडाच आहे. मग ते किडा आहे ना, मग मी पुढं बसले होते ना ह्यांच्या शेजारी, त्यांच्या पॅन्टीच्या पॅन्टीवर पडला तर चांगला एवढा मोठा किडा ढब्बू होता. त्यामुळं मला ते दुखत पण होतं, त्रास पण होत होतं. आणि लाईटचे किडे तुम्ही बघा, घरात जेव्हा किडे पडतात ना, फडफड फडफड पडते एकसारखे ते.
आई तसले किडे आहेत ना, आम्ही झोपताना खाल्ले असते, त्याची काढून टाकती बाहेर टाक कानात जाते.
हो हम्म होय ना. मग ते एक किडा पडला, तुम्हाला सांगते, घरी आलो एका सेकंदाच्या आत आई हे सगळे <laughs> निराश होऊन बसले होते. आई बाबा आल्याशिवाय जेवायचं नाही. पण जी ती गंमत सांगितली ना सापाचं, साप बघितला आणि जी जोरात चिरकले, ते चिरकण्यानं का माहीत ताण पडला का काय कानाला, काय ड्रॉपमुळं पडला, ड्रॉपमुळं बी पडला.
हलकं हलकं होतं तिथं कानामध्ये, ड्रॉपमुळं पण झालं. <laughs> सापाला बघून चिरकले, स्वामीच मला धावून आले म्हणायचं की दवाखाना पाठीमागं नको दिवाळीच्या वेळेस. तर एवढं कुठाना झाला. आणि त्यात काय झालं आहे, थोडंसं ते कोरणे वगैरे घातल्यामुळं कान थोडं पेन करत होतं. मग माझा एवढं काय मूड नव्हता व्हिडिओ करायचा, त्यामुळं मी काही केलंच नाही व्हिडिओ. म्हटलं चल आता तुमच्याशी जे घडले ते शेअर करावं, जरा मन हलकं होतं. अशी गंमत सुखासुखी घरात बसल्या बसल्या बघा, नुसतं लाईटचे किडे सगळे रात्री घाबरून मला सोडले तर कापूस घालून झोपले. भीती बसली, सगळ्यांना भीती बसली. सणावाराच्या वेळेस किंवा सुखासुखी असं कुणाच्या बाबतीत घडून नाही बघा, कारण की कान, नाक, घसा हे सगळे आपले ना अवयव जे आहेत अगदी नाजूक अवयव आहेत. मग हलकं हलकं ना हे सगळं दुखत होतं मला सकाळी, त्यामुळे दुपारी थोडंसं आरामच केलं मी. तर चला शेळ्यांना बांधून घेतले तिकडं, दाखवते तुम्हाला. आणि परी म्हणते की आई वरण भात कर, आणि मला कारलं पण करायचं, काल बाजारातनं कारलं आणलं होतं, फ्राय कारलं, तर ते पण बनवायचं. तर चला घरामध्ये जाऊ आणि स्वयंपाकाला लागते आणि फरशीसुद्धा. त्याच्या जेवणासाठी ना भात आणि नुसतं हिंगाची आणि कढीपत्ता लसणाची फोडणी, आपलं पिवळं वरण करायचंय आणि कारलं बनवणार आहे. तर कारलं बनवताना मी काय करते तुम्हाला दाखवते. तर कारल्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की बघा कोण कोण हे मी काढते की कोण कोण ना बेसन लावून पण मी पण करते कधी कधी, पण आज नुसतं ना याच्यावरची पूर्ण मात्र पूर्ण हे काटेरी जी आहे ना हे हे साल ते सगळे सगळे काढायची, म्हणजे पूर्ण निम्मा आपलं कडूपणा जातो.
मी करू? काढते ना मी.
आणि बारीक जसं ना बटाट्याचे काचरा करतो ना त्याच पद्धतीनं कापून मीठ आणि हळद लावून ह्याला ठेवायचं. किमान पंधरा वीस मिनिटं अर्धा तास ठेवलं तरी पण चांगलंच, त्यातलं जे काही कडू पाणी आहे ते निघून जातं. तर चला ह्याच्या बारीक ना काचऱ्या करून घेते. आणि माझ्याकडे आता दोनच कारले आहेत, सईपरी तर खाणार नाहीत. आणि ना सुट्टी लागल्यापासून पोरींचं जेवण इतकं काही नाहीच, हे का ते का वरवरचं जेवण त्यांचं दोघींचं चालू आहे. चला तर तुम्हाला काचऱ्या करते आणि हळद मिठात घातल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. फक्त ह्याला ना आपलं मातीचा कलर पाहिजे होता का ह्याला, किंवा हे पाहिजे.
हा, हे तिथं श्री चिटकलेला आहे.
धर बाई, पडे पडे काढले बघ. हे सावकाश सावकाश सावकाश. तर ह्यावेळेस ना पण त्या आहेत आपल्यात, पण मला स्वस्त दिसली म्हणून मी कपडे आणायला गेल्यावर आणले दहा रुपयाला एक.
हो, खाल्लंय.
सोन काढून दे का बाळा तिला, काढून दे.
नाही ते पाच नाही.
आणि सईला आणि परीला वात्यांचं काम सांगायचं आहे. आणि उद्या घेवडा बनवायचा आहे म्हणून घेवडा निवडायला ठेवलंय. तिथं ताट घे पिलू, ताट. आणि सईकडे आज रांगोळे, तिथली पोती काढायची आहेत ना त्यामुळे थांबलेत. आणि सजुरे आहेत का मी असं झाकून ठेवले, डब्यात बुरा येतील ना त्यामुळे.
हा मग मी करायला लागली मी ते
हां काढा, कोण तर एक जण करा.
करायला लागली आई.
हम्म, सावकाश काढ. तर दहा रुपयाला एक बसली तुळस पंती, कशी वाटली हे सांगा.
छान आहे पण कलर तो असा चॉकलेट कलर असायला पाहिजे होता.
हम्म, निघेल का काढून देऊ? कधी दिलं काढू दे
नाही मी करत. अ किती किती चॉकलेट कलर आहे.
आतमध्ये ते पंतीसाठी.
हां बास की काय एवढे का नाही? हम्म चला सावका सावकाश नको, नाही निघालं तर राहू दे परे, जास्त हे करू नको. चला तर मला हे अशा अशा पद्धतीने माझे काचऱ्या काढायचं चालू आहे. आणि त्यातलं जर निबर बी जर दिसेल तर ते बी असं काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आणि मीठ लावून काय स्वयंपाक
एवढं लवकर का करणार? नाही
दिवा लावून ठेव म्हटलं परीला ग, तयार करून ठेव म्हटलं.
तयार करून ठेवायला लागली.
पहाट्यात पण उद्या चार लागणार आहे, त्यात पण घालून ठेव म्हटलं. पहाटे लागते की आता उद्या दिवाळ नाही, उठल्या उठल्या पणत्या लावायच्या अंधाराचं.
हम्म.
तर हे बघा असं दहा मिनिटं ठेवून देणार.
गेलं बघ आपल्याला.
तर इतक्या बिया निघाल्या म्हटलं तरी.
कुठे येणार आहे का जाऊ?
आणि इकडं ना माझी लागलीच बाजरीची भाकरी बनवायचं चालू आहे. आणि ह्याला आणखीन एक दोन तीनदा मी ह्याला पाण्यातून एकदम धुवून काढणार आहे, म्हणजे जो कडूपणा असतो तो पूर्ण निघून जातो. आणि साईबाबांची वाट बघायला, कारण की कट्ट्यावरती बाजरीचं पोतं आहे ना, ते थोडंसं बाजूला सरकायचं आणि कट्ट्यावरतीच रांगोळी काढायची आहे. तर पाय सई सई म्हणते परी फटाक्याच्या नादात दिवा लावून आणि निम्मा अर्ध टाकून गेलेली. परत मीच हे सगळं तेल वगैरे ओतून काढलं. चलो तू खाणार आहे भाकरी? पत्ते आहे ना तुला? हा पत्ते आहे का नाही?
काय चालू के चाल चालूच आहे.
रांगोळी काढून दिला पोतं. तर हेडे आले तर पोतं काढून द्या म्हटलं, कारण की थोडं थोडं अंधार पडत आलाय आता. आणि चहा ठेवलाय एका बाजूला आणि हिंगाची फोडणी देऊन वरण टाकायचंय. आणि भरपूर तेलात ना कारलं छान फ्राय करून घेते. आणि ह्याच तेलामध्ये परत जिरे मोहरी लाल तिखट थोडंसं हळद घालायची काही गरज नाही. आणि लसूण खोबरं घालते आणि लिंबू थोडंसं मी पिळलंय आधीच आपलं कारलं घालायच्या अगोदर. आणि तिखट मीठ आणि थोडं शेंगदाणे कूट घालू वाटतं घाला, नाही तर नाही. आणि सई काय करले माहितीये का, आता बघा सुट्टी आहे तर त्यांचे दिवस आहेत जे त्यांनी आता करते त्यासाठी त्यांना मोबाईल लागते. तर हिला आता रांगोळीचं शॉर्ट बनवायचं आहे, तर तिला मोबाईल पाहिजे, त्यामुळे आता मोबाईल सईकडे जातोय. सईचा थोडासा टाइम मोकळा झाला की मग मी सईचं अधूनमधून रांगोळी दाखवते. आता मात्र सईला देते मोबाईल, सई आले इथं जवळ. <laughs> देऊन टाका देऊन टाका.
आजी म्हणते पुसून ठेवलाय त्यानं.
नाही पुसले की मी मॉपनं, कट्टा पूर्ण पुसलाय. ते पोत्या पुसलं का?
नाही नाही, ते पोत्यापासलं पोत्यापासलं.
हा हा कट्टा पुसून घेतलाय मगाशी सगळं पूर्ण फरशी पुसताना. जितकं छान हे फ्राय होईल ना, अजिबात गडबड करायचं नाही, तितकं आपलं कारलं एक नंबर. ज्याला कारलं आवडत नाही त्यांना सुद्धा आवडते.
आपलं पुसतं थांबा.
म्हणजे पोरीनं असं ह्या पद्धतीच केलं की अगदी आवडून खातात. दोनच कारलं होते त्यामुळे थोडं होणार आहे. आता सगळे भात वरणावर ताव मारणार मला माहिती आहे. मी तर बाजरीची भाकरी कारलं वगैरे असं खाणार आहे. द्या सोडलं मोबाईल. दिवे खूप छान दिसतात. तर दोन तुळशी जवळ लावले अशी, मस्त. तेवढेच आटोक्यात, जास्त लहान पण नाही आणि मोठी पण नाही.
केली छोटी, मग आपण फटाके कसे उडवू बाई उद्या?
हम्म
बस ना.
ओके.
आता पुढं कोण कुठं?
संध्याकाळचे साडेसात वाजले. सईचं एक असं हट्ट आहे की आई तुझं एक व्हिडिओ शूट करूया, तू तयार हो तयार हो. दोन दिवस लागले होते पण फराळेमुळं दिवसभर फराळ करायचं आणि दमून जायचं. आता पण बघा बेडचं साहित्य इकडं इकडचं साहित्य तिकडं झालंय, समजून घ्या. तर मी आज आईंची साडी घातलेली आहे, तर अगदी पारंपरिक लुक करायचं बोलली. तर ब्लाऊज माझा आईची साडी असं आणि साधं सुद्धा आंबाडा वगैरे घातलेला आहे आणि गजरा आपलं घातलाय. आणि पर सईचं बाहेर अर्धवट रांगोळी पण चालू आहे. आणि तुम्हाला सांगते डेकोरेशन करायला सईनं खूप मेहनत घेतली आणि पर्ण पण घेतलंय. पर्ण जे डेकोरेशनला कळशी वगैरे वापरले ते पटकन घासून पुसून आणली. काही साहित्य वरती लेंटेलवरती होतं ते सगळं लेंटेलवरचं साहित्य काढून दिली. तर पोरीची इतकी म्हणजे माझं काहीच नाही क्रेडिट, काय असेल ते सगळं सईचं चालू आहे. तर तिचं काय काय चालू आहे तर चालू राहू दे म्हटलं चला. तर खुर्ची घेऊन इथं बसली होती परील वरचं काढून घ्यायला साहित्य. तर कशी तयार झाले तर ब्लर येतो इकडं, हे मला सांगा. तर पटकन एक पाच मिनिटात अचानक ठरलेला हे प्लॅन आहे. तर बघू आता काय करते काय नाही, मला काय पुढचं माहीत नाही. तिची रांगोळी पण मी जास्त ते काय बघितलं नाही. तर तिचं काय नियोजन आहे तिचं तिला. अरे कसलं बेडी बाम का माहिती बाई, आपलं काडेपेटीवानी करायचं आणि टाकून द्यायचं. एक पण वाजना फुसके मार
वाचते की नाही वाचते.
ग परी, फुसका निघाला ह्यो.
हा.
आणि सईची रांगोळी हा वाजला सावकाश खरं.
नाही, बिडी बांधायला लागली बिडी बांधायला लागली.
सईची रांगोळी ना कंटिन्यू चालली परत.
ब्रेक भेटलेला रांगोळीला.
हम्म थोडं ब्रेक पाहिजेच.
अगं ब्रेक मध्ये काय करत होती?
मस्त एकदम छान. आणि डेकोरेशनचं जर बोललं तर असं केलं सईनं सगळं
बाका म्हणून तिकडे गेला.
असं. लकोडे आगाव करा लागलेले.
अहो झाडात पडली
ए झाडा बिडात नको परी.
पडली त्यातच उडला.
मस्त डेकोरेशन आणि सगळं साहित्य सगळं झालं की नाही ह्यातच गोळा करायचा. काय हे ट्रायपॉड बघ कसे ठेवले. ओके एकदम बेस्ट. एवढी रांगोळी मला कधीच जमली नाही, तेवढे छान रांगोळी साईपरला जमते.
नाही आज जरासं हे झालं.
ठीक आहे ग बाई, एवढ्याला महिना थोडं लागतंय, तास दोन तास झाले. किती वाजले?
अगं आज
सव्वा आठ वाजले, पावणे सातला बसलेस तू
त्या
ना. शूट पण झालं. आणि बाई पोरीचं किती मेहनत का आहे का नाही सई परी,
माझं घासण्यातच एनर्जी गेली
परीचे घासण्यात एनर्जी गेली. आणि स्वयंपाक तर माझं पूर्ण झालंय.
आणि काढण्यात वरनं.
तव्यात कारलं टाकले, इथं वरण टाकले, भात आणि बाजरीची भाकरी. परीचं येता जाता उड्या मारायचं आणि फराळ खायचं, हात धुवायचं, असलं तिचं चालू आहे. सई काही इतके फटाके उडवत नाही, पण परला थोडं आवडते. सई जराशी मोठी झाली ना. आणि माझी आज आज दुपारपासून लागली होती, रुसली होती की आई तू मला मला जसं पाहिजे तसं केलं तर ठीक आहे, नाही तर मी तुला बोलत नाही, म्हणून ती रुसली होती उशिरा.
म्हणलं आता रुसवा रुसवी करण्यापेक्षा आज काही इतकं काम पण नाही आहे म्हणलं, आता एवढं वेळ पण झालं नाही, आठ वाजले. तर सगळे साडी वगैरे काढून <laughs> आईची कपाटात ठेवून देते. आईची साडी आहे, मध्यंतरी घेतली होती आईंना, कधी घेतली होती बघा, मला वाटतं संक्रांतीच्या वेळेस घेतले होते काम आहे, त्यावेळेस ते ही साडी आहे. तर चला सईची पूर्ण रांगोळी झाल्यावर दाखवते. सईला मोबाईल पाहिजे ना, हां आत्ता काढलेले फोटो बघायचे तिला.
मोबाईल नाही, फोटो बघायचा आहे तो.
तर चला सईची पूर्ण रांगोळी झाली का मग दाखवते मी तुम्हाला. तोच तर आमची जेवण पण होते, ते जेवण मग तू पूर्ण परत कर. पांढरी रांगोळी पुरत नाही का तुला?
घेतली.
तर हे बघा सईचं आता फिनिशिंग चालू आहे, तर फक्त मस्त काढले रांगोळी, एकदम बेस्ट, एकदम छान, मस्त ग. सईची एकदम फायनली रांगोळी पूर्ण झालेली आहे. म्हटलं रात्रीच फोटो काढावा, लेकरं हात म्हणजे चुकून जरी तुडवली केली बिचारला वाया जायला वाटायला नको. हा मस्त काढले रांगोळी. गेल्या वर्षी परीकडे होती, ह्या वर्षी सईकडे आले. आणि आता सगळं पसारा मला काढायचंय, झाडू आण, कारण की हे बघ सगळं पायाला रांगोळी रांगोळीच लागा लागले, त्यामुळे सगळं व्यवस्थित आवरून घेणार आहे.
फोटो काय?
फोटो काढून घेते की.